तेरवाडातील मुलांचा इंग्रजी माध्यम शाळेकडे ओढा, जिल्हा परिषद शाळा ओस पडू लागली. तेरवाड येथील मुले इंग्रजी माध्यम शाळांकडे वळत असून जिल्हा परिषदची मराठी शाळा विद्यार्थी पटसंख्येअभावी बंद पडण्याच्या मार्गावर आहे. सर्वत्र इंग्रजी माध्यम शाळांचे पेव फुटले असून सर्वच पालकांना आपला मुलगा सुटाबुटात स्कूल बसमधून शाळेला जावा असं वाटत आहे.
येथील प्राथमिक मराठी शाळेत पहिली ते सातवीचे वर्ग आहेत. यामध्ये एकूण इयत्ता पहिली बावीस विद्यार्थी, दुसरी अकरा विद्यार्थी, तिसरी तीस विद्यार्थी, चौथी बत्तीस विद्यार्थी, पाचवी बत्तीस विद्यार्थी, सहावी एकोणीस विद्यार्थी, सातवी चोवीस विद्यार्थी असे एकूण एकशे सत्तर पट आहे. शाळेतील शिक्षण पद्धतीची प्रत जाणून घेण्याऐवजी पालक इंग्रजी माध्यम शाळांतील विद्यार्थ्यांच्या राहणीमानाला भाळून येथील पालक आपल्या पाल्याला कुरुंदवाड व परिसरातील शाळांमध्ये प्रवेश करत आहेत. इंग्रजी माध्यमच्या शाळा तसेच कुरुंदवाड येथील मराठी माध्यमच्या पण चांगले शिक्षण देणाऱ्या शाळेतील शिक्षक घरोघरी फिरून विद्यार्थी आमच्या शाळेत प्रवेश घ्यायला पाहिजेत असं आग्रह करून विद्यार्थ्यांचा प्रवेश नक्की करत आहेत. या उलट जिल्हा परिषद शाळांमधून शिक्षकांच्या माध्यमातून चांगले शिक्षण देण्यात येतं. मात्र घरकी मुरकी दाल बराबर या म्हणीप्रमाणे आपल्या पाल्यांना पालक कुरुंदवाड व परिसरामध्ये प्रवेशासाठी धाव घेत आहेत. येथील स्थानिक शाळेच्या शालेय शिक्षण समितीने गावातील पाल्यांना भेटून आपला मुलगा गावातीलच मराठी प्राथमिक शाळेत शिक्षण का घ्यावा याबाबतचं महत्त्व पटवून देणं गरजेचं आहे. शाळेतील सोयी सुविधा तसेच शिक्षक वेळेवर शाळेत येतात की नाही याची माहिती देणं आवश्यक आहे. शालेय शिक्षण समितीची प्रत्येक महिन्याला बैठक घेऊन विद्यार्थ्यांची प्रगती झाली की नाही, क्रीडा क्षेत्रामध्ये व बौद्धिक विशेष परीक्षेमध्ये प्रावीण्य मिळवण्यासाठी काय प्रयत्न झाले आहेत की नाहीत याची शहानिशा करणं गरजेचं आहे. शेवटी या शाळेतून शिकलेली मुले प्रशासनातील सर्वोच्च पदावर आज कार्यरत आहेत. याचाच आदर्श येथील मुलांनी व पालकांनी ठेवणं गरजेचं आहे. एकंदरीत कुरुंदवाड व परिसरामध्ये वाढत असलेल्या इंग्रजी माध्यमांच्या शाळांमुळे येथील शाळेंची पटसंख्या कमी झाली आहे, हे मात्र नक्की. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, तेरवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.